हॅलो मंडळी, तर कसे आहात सगळे? तुम्हाला पण भरल्या वांग्याची भाजी करून बघायची आहे का? चला तर मग आपण रेसिपी बघूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा तर वांगे जे आहेत ते बारके बारके म्हणजे छोट्या साईजमध्ये घ्यायचे, म्हणजे ते भरलेली वांगी छान लागतात. त्यामुळे आता आपण याचं साहित्य बघूयात काय काय लागणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा लागणार आहे कूट, मीठ, धनेची पावडर, हळद आणि काळं तिखट 2 ते 3 चमचे मी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्यानुसार टाकू शकता की तुम्हाला किती तिखट लागतंय. आणि हे आहे खोबरं, आलं आणि लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. तर असं आपले पूर्ण साहित्य आहे. आणि आता आपण रेसिपी स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा हे सगळे जे मसाले आहेत ते मिक्स करून घ्यायचे आहेत, कारण की हे आपण वांग्यामध्ये स्टफिंगसाठी यूज करणार आहोत. मग हे सगळं एकजीव करून घ्यायचं आणि हे थोडंसं पाणी टाकायचं आणि मग हे ओलं पण करून घ्यायचं, म्हणजे हे आपल्याला याची स्टफिंग वांग्यामध्ये भरता येईल. तुम्ही बघू शकताय की आता मी अशी कन्सिस्टन्सी करून घेतली आहे, पातळ करायची नाही आहे. आणि आता हे एक एक करून सगळं वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि हा थोडा जो मसाला उरलेला आहे आपण तो भाजी करताना त्याच्यामध्ये यूज करणार आहोत. तर आता सगळ्यात पहिल्यांदा कढई घ्या, कढईमध्ये तेल टाका, जिरे मोहरीची फोडणी द्या, जिरे मोहरी चांगलं तडतडू द्या आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये मग आपण जे वाटण केलं होतं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर ते ॲड करा. आता हे वाटण चांगलं भाजून घ्या. आता आपला मसाला म्हणजे भाजत आलेला आहे. आता याच्यामध्ये जो मगाशी मसाला उरलेला होता आपला स्टफिंगचा तो याच्यामध्ये ॲड करा आणि ह्याला चांगले एकजीव करून घ्या तो मसाला ॲड केल्यानंतर. आणि याच्यामध्ये आपण आता टाकणार आहोत वांगे. आपण जे भरली वांगी जी वांगी भरून घेतली होती ते याच्यामध्ये आता एक एक करून ॲड करून घेऊयात. आणि आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं पाणी आणि पाणी टाकून याला 5 ते 10 मिनटं झाकून ठेवूयात. 5 ते 10 मिनिट म्हणजे जवळजवळ 10 मिनटं, कारण की वांगं शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणजे वांग्यावर अवलंबून असतं ते.
आणि आता बघू शकताय की थोड्या प्रमाणात वांगं शिजलं होतं. याच्यावर मी थोडंसं वर पाणी ॲड केलं होतं, कारण की आतमध्ये ते म्हणजे शिजत ते शिजते प्रोसेस चालू राहावी यासाठी, पाणी जर आटू नये यासाठी वर पण पाणी ॲड केलं होतं. आणि बघू शकताय की आता वांगं खळखळून उकळलं आहे आणि अजून 5 मिनटं वाट बघा आणि आपली वांग्याची भाजी झालेली आहे तयार. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि ही भाजी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा, खूप अमेझिंग लागते, भाकरीसोबत तर खूप जास्त छान लागते. धन्यवाद.